New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी विकास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विकास विद्यामंदिर गणेशनगर इचलकरंजी या ठिकाणी रांगोळी, मॅचिंग थीम व होम मिनिस्टर स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्या. राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माजी महिला बाल कल्याण सभापती डॉक्टर पद्माराणी राजेश पाटील होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विकास चौगुले होते. तसेच शाळेचे महाव्यवस्थापिका स्मिता चौगुले, मार्गदर्शक शिवानंद रावळ, दत्तात्रय देसाई, अतुल आंबी, संचालक यश चौगुले, विनायक मेळवंकी, शाळेच्या मुख्याध्यापिका सपना मेळवंकी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी होम मिनिस्टर स्पर्धेच्या मानाची पैठणी विजेत्या विद्या विशाल वाघमारे ह्या ठरल्या. द्वितीय क्रमांक भाग्यश्री प्रवीण कुमार शेने व तृतीय क्रमांक अनिता अनिल कुंभार यांनी पटकावला. रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक अश्विनी भंडारे, द्वितीय क्रमांक सौ पूजा पाटील, तृतीय क्रमांक सौ अश्विनी पाटील, उत्तेजनार्थ संध्या माळी व भाग्यश्री खामकर. मॅचिंग थीम स्पर्धा प्रथम क्रमांक माहेश्वरी पवार, द्वितीय क्रमांक सौ उमा बुर्गे, तृतीय क्रमांक सौ भाग्यश्री शेने. या सर्व स्पर्धांचे बक्षीस वितरण गोपिका कलेक्शन यांच्यामार्फत करण्यात आले. होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सुहाना चौगुले यांनी केले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.